नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. बेकायदा गोमानवटीची दारू वाहतूक केल्याप्रकरणी बांदा येथील एकाला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्याकडून 7,20,000च्या दारूसह 19,25,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. kankavli वागदे येथे मागून येणाऱ्या इनोव्हा कारची दुचाकीला धडक बसली. या अपघातात दुचाकीस्वार 15 ते 20 फूट फरफटत गेला. या अपघातात दुचाकीस्वाराच्या उजव्या पायाला गंभीर दुखापत झाली. वेथिया येथे आढळलेला सांगाडा पुरुष जातीचा, मिळालेल्या कपड्यांवरून अंदाज. कोकण रेल्वे मार्गावरून धावणारी sawantwadi दादर तुतारी एक्सप्रेस 2 जून पर्यंत ठाणे स्थानकापर्यंतच धावणार आहे. CSTM railway स्थानकात सुरू असलेल्या कामामुळे हा बदल करण्यात आला आहे. kankavliतील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील फ्रीस्टाईल राडा प्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल. सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग केल्याप्रकरणी पोलिसांची कारवाई. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.